अमृता संशयी होती आणि ती आपल्या पती राजेशवर अनेकदा संशय घेत असे. एके दिवशी तिची हीच शंका त्यांच्यात विभक्त होण्याचं कारण बनली. त्या दिवशी कोर्टात शेवटची हजेरी होती. त्या दिवशी राजेशपासून सुरू असलेल्या घटस्फोटाच्या खटल्यात कोर्टात शेवटची तारीख होती. सकाळपासूनच माझं मन का खूप अस्वस्थ होतं तेच कळत नाही. इतका वेळ निघून गेला होता, पण थोडी अस्वस्थता आणि चिडचिडपणा सोडला तर माझं मन कधीच अस्वस्थ झालं नव्हतं. कदाचित त्यामागे दिवाळी अवघ्या 8 दिवसांवर आली आहे हे कारण असावं. काहींना आठवतही नसेल, पण मला चांगलं आठवतंय की 4 वर्षापूर्वी म्हणजे दिवाळीच्या 8 दिवस आधी मी राजेशवर रागावून आईवडिलांच्या घरी आले होते. ज्या दिवशी मी सासरचे घर सोडेन त्या दिवशी माझ्या आणि त्याच्या घटस्फोटाचा निर्णय होईल हे मला माहीत नव्हतं. राजेशपासून वेगळं होऊन 4 वर्ष झाली होती. वर्षातील इतर दिवस नेहमीप्रमाणेच निघून गेले, पण दिवाळी आली तशी वेळ माझ्यासाठी थांबल्यासारखी वाटली आणि मी खूप रडू लागले. तेव्हा सर्वजण आनंदात आणि उत्साहात मग्न असत. तेव्हा मी माझ्याच बंदिवासात अडकून राहायचे. राजेशपासून विभक्त झाल्यानंतर हा सगळा काळ मी विचित्रपणे गुदमरल्यासारखा घालवला हे सांगायला मला अजिबात संकोच वाटत नाही. असं असूनही मी ज्या धाडसीपणानं आणि जिद्दीनं राजेशपासून घटस्फोटासाठी अर्ज केला त्याबद्दल मला अजूनही आश्चर्य वाटलं. कदाचित त्यावेळी मला वाटलं होतं की राजेशला घटस्फोटाच्या अर्जावर कोर्टाची नोटीस मिळताच त्याला त्याची चूक कळून येईल आणि कोर्टाच्या त्रासातून स्वतःला वाचवण्यासाठी मला तो घेऊन जाईल. पण ही माझी चूक होती. खटल्याच्या पहिल्याच हजेरीत राजेशने त्याच्या उत्तरात घटस्फोटाला विरोध केला नाही आणि माझ्या वकिलांच्या विनंतीवरून परस्पर संमतीने घटस्फोटाच्या तरतुदीवर सही केली. माझा अर्ज स्वीकारण्याची विनंती केली होती. त्याच्या या अनपेक्षित वृत्तीने मला खूप धक्का बसला. माझं मन रिकामं झालं होतं. कधी कधी माझ्या आयुष्यातील एकाकी, बोजड आणि क्षीळा क्षणांवर मला खूप चिडचिड व्हायची. हा विचार माझ्या मनात अनेकदा येतो. आयुष्याचा प्रवास असाच एकट्याने करावा लागला तर मग लग्न का केलं मी? आणि लग्न झाल्यावर मी स्वतःचंच घर सोडलं. किमान घरच्यांच्या सांगण्यावरून तरी मी घरी जायला हवं होतं. केवढी मोठी चूक केली मी. कुणास ठाऊक, राजेश मला चिडवण्यासाठी त्या मुलीसोबत फिरत असावा. आतापर्यंत मी उपस्थितीत राहिलेल्या कोर्टाच्या सर्व तारखांमध्ये राजेश माझ्यावर खूप दुखी आणि तुटलेला दिसत होता. तो वकिलाला स्वतःच्या तोंडून कधीच काही बोलला नाही. प्रत्येक वेळी तो मान खाली घालून म्हणायचा की तिला जे मान्य आहे ते मलाही मान्य आहे, असं तो सांगत राहिला. प्रत्येक वेळी न्यायाधीश 5-6 महिने खटला पुढे ढकलत होते. कदाचित तो फक्त तुमचा अहंकार आहे हे त्यांच्या लक्षात आलं असावं.
कधी कधी मीटिंग्सवरून परतल्यावर मी इतकी असहाय्य व्हायचे की मी विचार करायचे, मी त्यांच्यापासून वेगळं व्हायला नको का? राजेशचा त्या मुलीशी खरंच काही संबंध नाही का? राजेश अजूनही माझ्यावर प्रेम करतो की हे सगळं नाटक आहे? इथं येऊन मी थांबायचे. राजेश नाटकच करतोय असं का वाटतंय माहीत नाही. खरं तर त्यालाच माझ्यापासून सुटका हवी होती आणि मी डोकं हलवून सगळे विचार काढून टाकायचे. 10 वाजेपर्यंत कोर्टात पोहोचायचं होतं, पण वेळ थांबल्यासारखं वाटत होतं. वडिलांना त्या दिवशी कामावर जावं लागलं नाही, कारण ते माझ्यासोबत येणार होते. ते वरांड्यात बसले होते. मीही कंटाळले आणि काही मासिके घेऊन बेडवर बसले, पण माझं मन काही रुळत नव्हतं. ते इकडे तिकडे भटकत होतं. राजेशशी लग्न झाले त्या दिवसापासूनच मी सोनेरी पंख लावून उडत होते की कवीच्या भाषेत सांगायचं झालं तर माझे दिवस सोन्याचे आणि रात्री चांदीच्या होत्या असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. मला एवढं छान घर मिळालं होतं की माझा माझ्या नशिबावरच विश्वास नव्हता. राजेश हा त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याला 2 बहिणी होत्या, त्या विवाहित होत्या. माझे सासू सासरे माझ्यासोबत राहत होते आणि त्यांचेही माझ्यावर खूप प्रेम होते. राजेशचं प्रेम मिळाल्यावर मी सगळं विसरून गेले होते. मी लग्नाआधी ज्या शाळेत शिकवले होतं तिथंच पुन्हा नोकरीसाठी जाऊ लागले. राजेश एका कंपनीमध्ये मॅनेजर पदावर होते. रोज संध्याकाळी तो परत येईपर्यंत मी त्याच्या आवडीचं काहीतरी तयार करायचे आणि सुंदर कपडे घालून दारात त्याचे स्वागत करायचे. आम्ही अनेकदा संध्याकाळचा चहा एकत्र घेऊन फिरायला जायचो, कधी कुठे कधी कुठे. तसे माझ्या सासूबाईही खूप उदार मनाच्या होत्या. आम्ही गेलो नाही तर त्या राजेशला म्हणायच्या, सून दिवसभर काम करून परत आली आहे, तिला कंटाळा आला असेल, तुलाही कंटाळा आला असेल, जा तिला कुठेतरी घेऊन जा बेटा, हेच तुमचे फिरण्याचे दिवस आहेत. एकदा जर संसारामध्ये अडकलात तर तुम्हाला यासाठी टाइम मिळणार नाही आणि संसार मागे लागतो. आणि आम्ही रोज संध्याकाळी चहा घेऊन बाहेर फिरायला जायचो. बोलता बोलता रस्त्याचं भान राहायचं नाही आणि आम्ही खूप दूरपर्यंत चालत राहायचो. असाच आमचा नित्यक्रम होता. एक दिवस राजेशला सुट्टी होती. आम्ही लोकल पार्कमध्ये पिकनिकसाठी गेलो होतो. तिथं खूप गर्दी होती. इकडे तिकडे फिरून झाल्यावर एका जागी चादर पसरून आम्ही बसलो. आम्ही एका ठिकाणाहून पॅक केलेले खाद्यपदार्थ आणले होते. ते खाद्यपदार्थ बाहेर काढण्यात मी मग्न होते आणि मग मी मान खाली घालूनच राजेशला विचारलं, मी जेवण काढू का? राजेशने उत्तर दिलं नाही. माझ्याच विचारात गुंगून मी तोच प्रश्न पुन्हा विचारला, पण उत्तर पुन्हा आलं नव्हतं. अचानक मी डोकं वर करून पाहिलं, एक अतिशय सुंदर मुलीकडे एक टक राजेश पाहत होता आणि ती दबंग मुलगी देखील माझी पर्वा न करता राजेशकडे एकटक पाहत होती. माझे हृदय स्त्रीत्वाच्या ईर्ष्येने जळाले. लाखो सुंदर मुली असो, पण मी असूनही राजेशच्या डोळ्यात अश्रू येऊन तिच्याकडे असं पाहणं मला आवडलं नाही. मला त्याच क्षणी माझ्या लांब नखांनी त्या मुलीचा चेहरा ओरखडून काढावा असा वाटला. एका क्षणाला माझ्या मनात विचार आला की मी हा काय विचार करत आहे.
माझ्या रागावर नियंत्रण ठेवून मी पुन्हा राजेशला आवाज मारला आणि रागाच्या भरात आलेल्या त्या आवाजाने राजेश त्या संमोहनाच्या दुनियेतून परतला होता. तर दुसरीकडे ती मुलगीही थक्क होऊन चालत होती. पण मी राजेशचा हात धरून विचारलं, का तिच्यात इतकं काय विशेष होतं की भुकेलेल्या सिंहासारखे तिच्याकडे बघत होता? मुलीकडे असं बघणं तुला लाज वाटत नाही का? मला सांग, तू काय बघत होतास? कोणी ओळखीची आहे का? तुमची जुनी ओळख आहे का? इकडे मी रागाने धुमसत होते आणि दुसरीकडे राजेश अजूनही हरवला होता. फक्त हो हो म्हणत होता. डोळ्यांच्या बाहुल्यांना मुलगी दिसत नसली तरी त्याच्या नजरेसमोर त्या मुलीची प्रतिमा गेली नव्हती हे स्पष्टपणे दिसत होतं. राजेश अजूनही त्याच्याच विचारात मग्न बसला होता. मी रागावून राजेशला जोरात हलवलं आणि तो पुन्हा हो म्हणाला आणि ती मुलगी ज्या दिशेने गेली होती त्या दिशेने पाहू लागला. रागाच्या भरात मी पाय रोवून उभी राहिले आणि माझे सर्व सामान तिथंच टाकून ॲटोमध्ये बसले आणि घरी आले. जेव्हा सासूबाईंनी मला पाहिलं तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं. त्या म्हणाल्या, राजेश कुठे आहे? तू एकटीच आली आहेस का? राजेश कुठं आहे? त्या असेच प्रश्न विचारत राहिल्या आणि मी डोळ्यातून वाहणारे अश्रू थांबवत मी म्हणाले, ते येतील तेव्हा त्यांनाच विचारा. आणि मी ताबडतोब खोलीचा दरवाजा बंद केला. बेडवर पडले आणि ढसाढसा रडू लागले. राजेशचा मूर्खपणा आठवताच मला वाटलं की या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी गहिरा संबंध आहे आणि माझ्यापासून काहीतरी लपवलं गेलं आहे. ओळखीशिवाय कोणतीही मुलगी अनोळखी व्यक्तीकडे असं पाहू शकत नाही. माझ्या मनात एक प्रकारचा गोंधळ निर्माण झाला होता. डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. असं वाटायचं की राजेशची ही एक प्रेयसी आहे आणि लग्नानंतरही तो तिच्यावर प्रेम करत असेल. कदाचित काळ्या कुट्ट भविष्याचे काळे ढग माझ्या डोळ्यांसमोर फिरत राहिले आणि माझ्या डोळ्यांनी पाऊस पडत राहिला. सुमारे 2 तासानंतर जेव्हा मला दारावर टकटक ऐकू आली तेव्हा माझा बांध तुटला. मी उठून दरवाजा उघडला. राजेश समोर उभा होता आणि त्याचे केस विस्कटलेले होते. मला वाटतंय त्यांना बाहेर सोडून अजून एक मी चूक केली की काय. मी दरवाजा बंद करायचा प्रयत्न केला, पण अचानक राजेश खोलीत आला आणि दरवाजा बंद केला. सुरुवातीला राजेश माझा रागवलेला चेहरा आणि विस्कटलेल्या पोशाखाकडे बघतच राहिला. मग तो म्हणाला, सॉरी अमृता, आज माझ्याकडून चूक झाली. खरं तर मी तिला ओळखत होतो. तिचं नाव प्राजक्ता आहे. तुझ्या आधी तिच्यावर माझं खूप प्रेम होतं. मला तिच्याशी लग्न करायचं होतं. ती आमच्या शेजारी राहायची, त्यामुळे आमच्या घरी वारंवार यायची. पण मी तिच्यावर प्रेम व्यक्त करण्याआधीच आणि लग्नाचा निरोप पाठवण्याआधीच तिच्या वडिलांची येथून बदली झाली आणि ती कुठेतरी निघून गेली, मला न भेटता, काहीही न बोलता. मी कितीतरी रात्र दुःखात काढल्या. इतक्या रात्री की फक्त मलाच माहीत आहेत. मनात यायचं की आत्महत्या करावी, पण माझ्या आई वडिलांचा विचार करून मी तसं काही केलं नाही. मला नेहमी असं वाटायचं की माझं जीवन तिच्याशिवाय व्यर्थ झालं आहे. मी कधीच लग्न करणार नाही असं वाटलं होतं. पण माझे आई वडील मला लग्नासाठी हट्ट करत राहिले.
आणि मग मला वाटलं की मला मुलगी आवडत नाही तर लग्न कसं करेन. पण नंतर मला तू आवडलीस. तुला पाहून मला वाटलं की मी माझ्या आयुष्याची सुरुवात पुन्हा एका शिकलेल्या, नोकरी करणाऱ्या आणि सुंदर मुलीसोबत करू शकेन. आणि माझ्या जीवनात आलीस तू आणि माझे विखरलेले जीवन एकत्र केलेस आणि माझ्या जखमा भरल्या. लग्नानंतर मला तुला हे सांगायचं होतं, पण तुला त्रास होईल आणि तुझ्या आयुष्यात विनाकारण कटुता येईल या विचाराने मी तुला सांगितलं नाही. म्हणून मी ते पुढे ढकललं आणि आज अचानक तिला पाहिल्यावर. आणि हे बोलून राजेश जरा हलका झाला होता. वाक्य अपूर्ण सोडून तो पलंगावर बसला आणि मी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवल्यासारखं बूट काढू लागला. राजेश न थांबता एका दमात इतकं बोलला. त्याचा चेहरा पाहणं आणि त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवणं ही काही मोठी गोष्ट नव्हती, पण अभिमानिनीच्या हृदयाच्या एका भागाने मला हळूवारपणे सांगितलं की सर्व काही मूर्खपणाचं आहे. 2 तासात राजेशने एक गोष्ट रचली आहे आणि आपण निर्दोष आहोत असं समजून आपली फसवणूक करत आहे. इतकंच असलं तर मी जेव्हा प्रश्न विचारले तेव्हाच माझा हात धरून मला का थांबवलं नाही? तिथं सगळी कथा का सांगितली नाही? आणि रागाच्या भरात माझ्या तोंडून हे विषारी वाक्य कसं बाहेर पडलं ते कळलं नाही. फार स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. मी अशा अनेक कथा ऐकल्या आहेत. मी हे बोलताच राजेशने माझ्याकडे एकटक पाहिलं, पुन्हा शूज घातलं आणि खोलीबाहेर गेला. त्या रात्रभर ना राजेश माझ्याशी बोलला ना मी. फक्त न बोललेले शब्द आमच्यात तरंगत राहिले. मला वाटलं की राजेश लगेच हात पुढे करून मला स्वतःकडे बोलावेल आणि माझी समजूत घातल्यावरच मला सोडून देईल. पण राजेशने परत आल्यावर डुलकी घ्यायला सुरुवात केली. तसा माझा राग आणखीनच भडकला. ही देखील एक गोष्ट आहे का? गोष्टी पुन्हा व्यवस्थित करून तुम्ही मला पटवून देऊ शकला असता किंवा तुमच्या एकतर्फी प्रेमकथेच्या सत्यतेचा काहीतरी पुरावा देऊ शकला असता, पण नाही. राजेशला एकटाच झोपलेला पाहून माझं बंडखोर भावनिक मन सर्व प्रकारच्या इच्छांनी भरू लागलं. अख्खी रात्र डोळ्यांसमोर अशीच गेली. पहाटे कुठेतरी माझा डोळा लागला आणि त्यामुळे सकाळी मला उशिरा जाग आली. बाहेर येऊन पाहिलं तर राजेश कामावर निघून गेला होता. माझ्या मनाचा एक कोपरा पुन्हा खाजवला आणि मन म्हणालं, पाहिलं, त्याला तुझी अजिबात काळजी नाही. रात्री तर समजूत काढली नाही, पण सकाळी आपल्याला न विचारताच तो निघून गेला. मला वाईट वाटत होतं. उशिरा झोपल्यामुळे डोकं जड होत होतं. मी शांतपणे कॅन्टीनमधून एक कप चहाची ऑर्डर दिली आणि शाळेत पोहोचायला उशीर झाला. एकदा मनात आलं की काहीही झालं तरी आता राजेशला सांभाळायला हवं, पण पुढच्या क्षणी मनाची कमकुवत बाजू बोलू लागली की हे खरं असेल तर राजेश किंवा सासूबाईंनी मला आधी का सांगितलं नाही, का लपवून ठेवलं? गुपित उघड झाल्यावर सांगत आहेत. आणि हा विचार येताच मन पुन्हा विचित्र झालं. संध्याकाळी मी आतुरतेने राजेशची वाट पाहत होते, पण राजेश रोज संध्याकाळी 5 ऐवजी रात्री 9 वाजता आला आणि उशिरा येण्याचं कारण सांगण्याऐवजी किंवा काही बोलण्याऐवजी तो थेट त्याच्या खोलीत गेला आणि पलंगावर झोपला. त्याच्या लाल डोळ्यांनी मला भयभीत केलं आणि माझा संशय खरा ठरला. तो दारूच्या नशेत आला होता. मला माहीत नाही की त्याने यापूर्वी कधी दारू प्यायली होती. मित्र त्याला नेहमी सांगायचे, पण तो त्याला हातही लावत नव्हता.
राजेशच्या आई वडिलांनाही काळजी वाटत होती आणि मलाही. माझं जग एका दिवसात असं बदलेल याची कल्पनाही केली नव्हती मी. मी काही बोलायच्या तयारीतच होते तेवढ्यात राजेशच्या घोरण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. ते पाहून माझ्या डोळ्यांमधून अश्रू वाहू लागले. मी धावत जाऊन दारात उभ्या असलेल्या माझ्या सासूबाईंना मिठी मारली आणि खूप रडले. सासूबाई म्हणाल्या, माझ्या मुलाच्या आनंदात साऱ्या घराचं सुख आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, राजेश खूप जिद्दी आहे. त्याला फक्त प्रेमानं जिंकता येतं, इतर कशानेही नाही. आणि असं म्हणत त्यांनी जबरदस्तीने खांद्यावरचे माझे डोकं काढलं. काहीशा निर्धाराने मी खांद्यापासून दूर गेले आणि हात आणि चेहरा धुण्यासाठी बाथरूममध्ये गेले. राजेश शूज घालून झोपला होता. मी त्याचे शूज आणि मोजे काढले, टाय काढला, बेडशीट घातली आणि शांतपणे बेडवर येऊन झोपी गेले. सकाळी उठल्यावर राजेश त्याचे आवरत होता. त्याचं उरलेलं काम मी यांत्रिकपणे करत राहिले आणि तो निघताना मी म्हणाले, संध्याकाळी वेळेवर घरी या. हे ऐकून राजेश माझ्याकडे काही वेळ बघतच राहिला. मग तो निघून गेल्यावर मला वाटलं की माझी बोलण्याची पद्धत प्रार्थनेची नसून आदेशाची होती आणि राजेश संध्याकाळी वेळेवर परतला नाही. वाट पाहत असताना मला असं वाटू लागलं की उंच भिंतीमध्ये मी अडकले आहे आणि या भिंती खूप अरुंद होतील आणि मला दाबतील. राजेश आदल्या दिवशीपेक्षा उशिरा परतला, रात्री 10 वाजता. आजही तो दारू पिऊन आला होता आणि आदल्या दिवशीप्रमाणे शूज घालून बेडवर झोपला. तेव्हा माझं मन किती विचलित झालं होतं. मी दिवसभर माफीचे अनेक शब्द मनातल्या मनात वापरायचे आणि राजेश बोलायलाही तयार नव्हता. मी आज वर्गात नीट शिकू शकले नाही आणि एक दोन विद्यार्थ्यांना विनाकारण ओरडले होते. मी विचार करायचे की ती मुलगी गेल्यामुळे त्यांना ती आधी सापडली नाही, तर आता मी काय करू? त्यावर दारू पिणं आणि अशी दृश्य सादर करणं याचा स्पष्ट अर्थ असा आहे की तो अजूनही तिच्यावर प्रेम करतो आणि जर मी दूर गेले तर त्याला काही फरक पडणार नाही. तो पुन्हा माझ्याजवळ माफी मागायला आला, मग मीही त्याला माफ करून सॉरी म्हणाले असते. अचानक मला वाटू लागलं की आमचं नातं खूप उथळ झालं, त्यातील प्रेम लुप्त होत चाललं आहे आणि या लुप्त होत चाललेल्या नात्यात जोडण्यासाठी स्वतःला तुकड्यांमध्ये विभागण्याची गरज नाही. राजेशच्या वृत्तीने मला अनिष्पक्ष राहण्यास भाग पाडलं. मनाचा तोच कोपरा पुन्हा म्हणाला, त्या मुलीला विसरायचं असतं तर तो माझ्याशी असं कधीच वागला नसता आणि मग तो सगळा वेळ कुठे घालवतो कुणास ठाऊक. माझ्या मनाच्या शून्यतेने मला विचित्र अवस्थेत टाकलं होतं. दिवसभर माझी जीभ बंद राहायची आणि माझ्या मनात माझ्या आणि राजेशमधली दरी वाढतच जायची. असं करत 8 दिवस निघून गेले. अनिश्चिततेच्या गर्तेत अडकलेल्या माझ्या मनानं अचानक दुसरी घटना घडल्यावर काय करावं हेच ठरवता येत नव्हतं. दिवाळी जवळ आली होती. कदाचित 9-10 दिवस असतील. मला राजेश पूर्वीसारखा हवा होता आणि आमच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसापूर्वी आम्ही पुन्हा नव्या उत्साहाने पहिली दिवाळी साजरी करू असं मला वाटत होतं. मी त्या दिवशी मनात ठरवलं होतं की जर राजेश वेळेवर घरी आला तर माझ्या आत्तापर्यंतच्या वागणुकीची मी माफी मागेन. हा सगळा विचार करत मी खिडकीजवळ बसून राजेशची वाट पाहू लागले. पण अपेक्षेच्या विरुद्ध राजेश वेळेवर येताना दिसला. पण हे काय आहे? तो एकटा नव्हता, प्राजक्ताही तिथं होती. तीच सुंदर दबंग मुलगी जिनं माझं संपूर्ण जग उद्ध्वस्त केलं होतं.
तिला बघून मी आतल्या आत जळायला लागले. मला खात्री पटली तो तिच्यासोबत रोज वेळ घालवत असेल. यावेळीही दोघे खुसखुशीत बोलत होते. तेव्हा दोघांनी मला पाहिलं. काही न बोलता मी विचित्र नजरेने त्यांच्याकडे बघत उठले आणि बेडरूममध्ये आले आणि अनियंत्रितपणे रडू लागले. काही वेळाने राजेश खोलीत आला, पण तो एकटाच होता. ती मुलगी त्याच्यासोबत नव्हती. तो म्हणाला, प्राजक्ताला तुला काही सांगायला आली होती. यानंतर तो काही आणखीन बोलला नाही. 8 दिवसानंतर आमचं संभाषण झालं, तेही खूप छोटं आणि तेही प्राजक्ताबद्दल. मला खूप बडबड करावीशी वाटली, पण मी काय विचार करत होते माहीत नाही. पण मी गप्प राहिले. ती काय बोलायला आली होती हे राजेशने सांगितलं नाही. मला वाटलं की मी त्या दोघांच्या मार्गातून निघून जावं असं सांगायला ती आली असावी. घटस्फोट घ्या, जेणेकरून ते एकमेकांशी लग्न करू शकतील. या सगळ्याचा विचार करत मनात रागाने धगधगत राहिले. माफीची सगळी तार गुंडाळण्याचा आटोकाट प्रयत्न करूनही जिद्दीची सुई पुढे सरकली. मी डोळे मोठे करून पाहिलं तर राजेश पूर्णपणे निरोगी दिसत होता. जणू काही घडलंच नाही. मग बाकीच्यांच्या गोष्टी रात्री सांगेन असं सांगून राजेश खोलीतून बाहेर पडला. ती संध्याकाळ मी मोठ्या कष्टाने घालवली होती. मी विचार केला, रात्रीच्या वेळी मी ती अप्रिय गोष्ट कशी ऐकेन. रात्रीच्या जेवणाच्या वेळी राजेशला काही बोलायचं आहे असं वाटलं, पण माझं मन इतकं अस्वस्थ झालं होतं की मी त्याला बोलण्याची संधीच दिली नाही. तो रोज लवकर झोपायचा. त्या दिवशी मी त्याच्या आधी खोलीत झोपले. झोपेचं नाटक करून मी आडवी झाले. मला वाटलं की हे कडू, विषारी आणि अप्रिय बोलणं मी जितका जास्त वेळ काळ ऐकणार नाही तितकं चांगलं होईल. पण मी खरंच झोपले असा विचार करून राजेश पण आडवा झाला. काही वेळाने त्याची कुरकुर ऐकू येऊ लागली. त्याचे घोरण्याबरोबरच माझा रागही वाढू लागला. अचानक मी त्याच्या आयुष्यातून बाहेर पडायचं ठरवलं. जेव्हा त्या मुलीला राजेश हवा आहे तेव्हा मी त्याच्या आयुष्यात राहून काय करू? मला वाटणाऱ्या या प्रेमाच्या घरात राहणं व्यर्थ आहे. वैवाहिक नात्याला जोडणारी रेषा तुटली तर राहून काय फायदा? जवळपास सकाळ झाली होती. रात्र अशीच विचारांमध्येच गेली. पुन्हा पहाटे डोळा लागला. मला जाग आली तेव्हा राजेश ऑफिसला गेला होता. माझं माहेरचं घर आणि सासरचं घर एकाच शहरात होतं, पण राजेशच्याच प्रेमाने बांधलेली असल्यामुळे लग्नानंतर मला माझ्या माहेरच्या घरी 3-4 तासांपेक्षा जास्त वेळ घालवता आला नाही. पण आता अचानक मी ती प्रेमाची कच्ची तार तोडली आणि राजेश घरी येण्यापूर्वीच सासूबाईंना सांगितलं की मी माझ्या आईवडिलांच्या घरी जात आहे आणि त्यांना सांगा की मी आता ते त्यांना हवे ते करू शकतात. मी माझ्या आईवडिलांच्या घरी गेले. मी माझे सासरचे घर कायमचं सोडलं होतं. माझ्या कुटुंबियांनी मला परत जाण्याचा सल्ला दिला होता. मला स्वतःहून निघायला सांगितलं होतं, पण मी पुन्हा राजेशकडे जायला तयार नव्हते. मी माझ्या घरच्यांना सांगितलं आणि मी कुटुंबातील सदस्यांना जास्त मीठ आणि मसाला लावून राजेशवर आरोप लावले. त्यामुळे ते देखील गप्प राहिले. पण काही दिवसांनी राजेशसोबत घालवलेले क्षण मला वेड लावतील असं वाटू लागलं. मग मी विचार केला, राजेश मला घ्यायला आला तर मी जाऊ शकते, पण जेव्हा राजेशलाही माझी गरज नाही तेव्हा मी त्याच्यावर माझा भार टाकून अनिच्छेने तिथं राहणं व्यर्थ आहे. आणि मी स्वतःहूनही गेले नाही. तसेच राजेशही मला न्यायला आला नाही. मला खूप आश्चर्य वाटलं. एका क्षणाने आयुष्याची दिशाच बदलून टाकली. 8 दिवस अधूनमधून गेले. सगळ्यांपासून लपून रडत लग्नाची पहिली दिवाळी कशी घालवली हे फक्त मलाच माहीत.
त्यानंतर पालकांनी प्रकरण मिटवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. कदाचित माझे वडीलही राजेशला भेटायला एकटेच गेले होते, पण मला स्वतः यायचं असेल तर मी येऊ शकते. मी ते घर माझ्या मर्जीनं सोडलं होतं, मग मी माझ्या मर्जीने परत यावं असंच राजेशचं म्हणणं होतं. पण माझ्या मनाच्या हट्टासमोर मी हार मानली नाही. त्यानंतर हळूहळू दिवस निघून गेले. बऱ्याच प्रयत्नानंतर मला एक वेगळा प्रकार घडलेला दिसला. मी माझ्या मोबाईलवरून त्यांचा नंबर ब्लॉक केला. एके दिवशी मी शाळेतून परतत असताना मी राजेशला त्याच मुलीसोबत फिरताना आणि बोलताना पाहिलं. राजेशचा अवतार विचित्र झाला होता. त्याचे केस विखुरले होते, दाढी वाढलेली होती. का कुणास ठाऊक तो प्राजक्ताशी हळूवार बोलत होता. दोघंही मला बघू शकले नाहीत, पण त्यांना पुन्हा एकदा बाजारात बघून माझं मन जळालं आणि त्याच दिवशी मी ठरवलं की मी राजेशला घटस्फोट देईन. तरीही मी हा हट्ट कायम ठेवला आणि त्याची अंमलबजावणी केली. मला वाटलं होतं की राजेश हा धक्का सहन करू शकणार नाही आणि मला घ्यायला येईल, पण तसं काही झालं नाही. पुन्हा न्यायालयाच्या तारखावर तारखा पडत गेल्या. एकदा अतिरिक्त जिल्हा न्यायाधीशांनी आम्हा दोघांना वेगळ्या खोलीत बोलावून आमची तपासणी केली. घटस्फोट घेण्यापूर्वी याच्या परिणामांचा नीट विचार करायला हवा असं म्हटलं होतं. अजून थोडा वाव असेल तर भूतकाळ विसरून पुन्हा एकत्र आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. पण मी त्यांना म्हणाले, त्याला आवश्यक असलेली मुलगी सापडली आहे, आता त्याला माझी गरज नाही, मला घटस्फोट हवा आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे राजेशने त्याच्या वतीनं कुठलाच वकील ठेवला नव्हता. कोर्टात तो शांतपणे डोळे मिटून उभा राहायचा आणि माझ्या वकिलांचे म्हणणे ऐकून घेत असे. वकिलांनी काही सांगितल्यावर तो म्हणायचा, त्यांची इच्छा असेल ते करा. कधी कधी मला त्याच्याबद्दल वाईट वाटायचं. त्याच्यासोबत घालवलेले प्रेमाचे क्षण आठवतात. मी एकत्र प्रवास करणं आणि प्रेमळ जीवन जगणं चुकवलं होतं. घटस्फोटाची याचिका मागे घ्यावीशी वाटली, पण माझं मन म्हणतं की हे सर्व राजेशचं नाटक आहे. जर त्याला लग्न करायचं होतं तर तो त्या मुलीला का भेटला? आणि प्रत्येक वेळी जेव्हा ती कोर्टातून परत आली तेव्हा तिला निराशा आणि दुःखी संध्याकाळाने घेरलंच होतं. पण आता पुन्हा दिवाळी येत होती आणि इच्छा नसतानाही दिवाळी साजरी करणार लागली होती, कदाचित आयुष्यभरासाठी, कारण त्या दिवशी खटल्याची शेवटची सुनावणी होती. त्या दिवशी न्यायमूर्तींना आपला निकाल द्यायचा होता. अचानक आठवणींच्या वावटळीतून बाहेर आले. 9 वाजले होते. कोर्टात जाण्यापूर्वी मी आरशासमोर उभी राहून केस विंचरत होते. तेवढ्यात अचानक बेल वाजली. दरवाजात मला प्राजक्ता दिसली. ती आत येताच म्हणाली, माफ करा वहिनी, राजेश दादाने ठाम नकार देऊनही मी आज इथं आले आहे, कारण गैरसमज माणसाला कधीच सोडत नाही. मला या आधीही अनेक वेळा यायचं होतं, पण दादाने मला येऊ दिलं नाही आणि तुमचा पत्ताही सांगितला नाही. थोडा वेळ थांबून स्वतःला सोफ्यावर बसवून ती पुन्हा म्हणाली, राजेश दादा माझ्यावर लग्नाआधी खूप प्रेम करत होता हे मला नंतर कळालं. खरं तर मी त्याला अशा प्रकारे कधीच पाहिलं नव्हतं. आमचा त्याच्याशी काही संवादही झाला नाही. तो माझ्यापेक्षा खूप मोठा होता, त्यामुळे मी अनेकदा त्यांच्याकडून माझे प्रश्न सोडवले आणि त्याला नेहमी मोठ्या भावासारखं वागवलं. पण मी त्याच्या विचारांपासून पूर्णपणे अनभिज्ञ होते. म्हणून जेव्हा वडिलांची अचानक बदली झाली तेव्हा मी त्यांना न भेटता निघून गेले. नंतर मी ऐकलं की राजेश खूप निराश झाला होता आणि मी त्याला जवळजवळ 4 वर्षांनी भेटले. मी त्याला विसरलेच होते. मला वाटलं की त्या दिवशी तो जेव्हा मला पहिल्यांदा भेटला, मला वाटलं की मी त्याला कुठेतरी पाहिलं आहे, पण आठवत नाही. मग तू त्याला जोरदार हादरवलं आणि मग मला माझी चूक समजली आणि मी माझ्या हॉस्टेलला परत गेले. मग मला आठवतं की तो राजेश होता. यानंतर मी राजेशला 8 दिवसांनी भेटले. अचानक राजेशने मला फोन केला. मी त्याला त्याच्या लग्नासाठी शुभेच्छा दिला आणि तो काही काळ गप्प बसला. मग तो हसायला लागला. त्याच्या एकतर्फी प्रेमाचा गैरसमज सांगितला. मी त्या दिवशी त्याच्यासोबत तुझ्या घरी येत होते, पण तो आमच्याकडे बघून आत गेल्यावर तो म्हणाला की अमृताला मी स्वतः सांगेन, नाहीतर ती रागाने तुला काहीतरी बोलेल. म्हणूनच मी त्या दिवशी तुझ्या घरीही आले नाही. त्यानंतर आमची भेट होऊ शकली नाही. 1.5 वर्षानंतर अचानक एके दिवशी मला तो बाजारात भेटला आणि त्याने मला सांगितलं की तू त्याला सोडून गेली आहेस. मी त्याला त्या दिवशी म्हणाले, तुम्हाला भेटून हा गैरसमज दूर करावा, नाहीतर मला तुमचा पत्ता द्या, मी स्वतः जाऊन सांगेन. पण राजेश म्हणाला की मी माझ्या बाजूने अमृताला सर्व काही उघडपणे सांगितलं आहे, पण तिचा विश्वास बसला नाही. मग अमृता मला काही सांगून किंवा विचारूनही गेली नाही, तर तिने स्वतःहून यावं आणि अशा प्रकारे तुम्ही स्वाभिमानामुळे प्रकरण पुढे ढकलत गेलं आणि वाढत गेलं. गेल्या वर्षीच मला कळालं की तू कोर्टात घटस्फोटाची याचिका दाखल केली आहेस. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं वहिनी. त्याच दिवशी मला समजलं की गैरसमज माणसाला किती दूर नेऊ शकतात. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की राजेश अतिशय सरळ, भावनिक, अंतर्मुख आणि स्वाभिमानी आहे. अनेक वेळा विचारूनही त्याने मला तुझा पत्ता दिला नाही. मी ज्याच्यावर प्रेम करते त्याच्याशी मी लग्न करत आहे. काल संध्याकाळी मी त्यांना माझ्या लग्नाचं आमंत्रण द्यायला गेले तेव्हा त्याच्या आईने मला सांगितलं की उद्या तुमच्या केसची शेवटची सुनावणी आहे, पण तो पुन्हा कधी कोणाशी लग्न करणार नाही. अमृताने किरकोळ कारणावरून गडबड करून आपलं घर उद्ध्वस्त केलं आहे आणि तो राजेश आहे की सांगून ऐकायला तयार नाही. अमृताजवळ मला आणि त्याच्या वडिलांनाही जाऊ दिलं नाही आणि प्रकरण इथपर्यंत पोचलं. आईंनी मला तुझा पत्ता दिला आणि सकाळी उठल्याबरोबर मी तुझ्याकडे आले. अजूनही वेळ आहे वहिनी. शेवटच्या सुनावणीतही तू तुझी चूक मान्य करून अर्ज मागे घेतलास तर आत्ता त्वरित प्रकरण मिटेल. उशीर करू नकोस. मी पण तुझ्यासोबत येऊ का प्लीज? तुझा आणि राजेशचा संसार तुटावा असं मला वाटत नाही. हे सर्व ऐकून आपले अश्रू रोखून मी प्राजक्ताला मिठी मारली आणि म्हणाले, नाही, मी एकटीने सर्व काही हाताळेल. आणि तिच्याकडून तिच्या लग्नाचं निमंत्रण पत्र घेऊन तिला निरोप दिला. आज एक घरटं तुटण्यापासून वाचलं. मनापासून माफी मागणारे शब्द विणत, माझ्या सोनेरी दिवसांची स्वप्ने जपत, माझी दुःखद दिवाळी आनंदी आणि उज्ज्वल करण्याचा धागा विणत, शेवटच्या हजेरीपर्यंतचा शेवट आनंदी व्हावा यासाठी मी कोर्टाच्या दिशेने निघाले.